जिल्हा परिषद सांगली, पंचायत समिती पलूस जिल्हा परिषद स्वीय निधी अंतर्गत स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत जिल्हास्तरीय आरोग्य महाशिबिर उद्घाटन सोहळा शुभहस्ते माजी कृषी व सहकार राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजीत उर्फ बाळासाहेब पतंगराव कदम. प्रमुख उपस्थिती माजी आमदार मोहनराव कदम दादा, माननीय आमदार अरुण अण्णा लाड, रयत शिक्षण संस्था साताराचे उपाध्यक्ष तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड. विशेष उपस्थिती जिल्हाधिकारी माननीय श्री डॉक्टर राजा दयानिधी, सांगली जिल्हा शल्यचिकित्सक माननीय श्री डॉक्टर विक्रमसिंह कदम, सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे, सांगली जिल्हा परिषद जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय श्री डॉक्टर मिलिंद पोरे, पंचायत समिती पलूसचे गटविकास अधिकारी माननीय श्री अरविंद माने, ग्रामीण रुग्णालय पलूसचे वैद्यकीय अधीक्षक माननीय श्री डॉक्टर बालाजी भिसे, पंचायत समिती पलूस तालुका आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर रागिनी पवार, रामानंदनगरचे सरपंच माननीय सुमय्या जहांगीर कोल्हापुरे, आपले नम्र वैद्यकीय अधिकारी कुंडल डॉक्टर अक्षय पाटील, वैद्यकीय अधिकारी कुंडल डॉक्टर ऐश्वर्या चौगुले, वैद्यकीय अधिकारी कुंडल डॉक्टर पूजाश्री जगताप, वैद्यकीय अधिकारी भिलवडी डॉक्टर अविनाश पाटील, वैद्यकीय अधिकारी भिलवडी डॉक्टर सोफिया शेख. आरोग्य शिबिर मंगळवार दिनांक 13/2/2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ जिल्हा परिषद शाळा नंबर 1, रामानंद नगर, जुनी ग्रामपंचायत, तालुका पलूस, जिल्हा सांगली. निमंत्रक प्राथमिक आरोग्य केंद्र कुंडल व भिलवडी, सर्व स्टाफ ग्रामीण रुग्णालय पलूस व तालुका आरोग्य अधिकारी पंचायत समिती पलूस सर्व स्टाफ.